नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीची गवारीची रस्सा भाजी. अगदी साधी सोपी पद्धत, पण एक नंबर चवीची अशी भाजी तयार होते. चला तर मग रेसिपी बघूयात. भाजीसाठी मी दोनशे ग्रॅम कोवळी अशी गवारी घेतलेली आहे. गवारीची दोन्ही बाजूची देठं काढून अशा प्रकारे मोडून घेतलेली आहेत. आता पुढची प्रोसेस बघूयात. पॅनमध्ये दोन चम्मच तेल गरम करूयात. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली गवार परतून घेऊयात. हाय फ्लेमवरती गवार परतून घ्यायची आहे. दोन मिनिट गवार सतत हलवत परतून घ्यायची आहे. गवारीला हलकेसे डाग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ही गवार कोवळी आहे, त्यामुळे अशी तेलात परतून घेतलेली गवार नुसती मीठ टाकून खायला पण खूप छान लागते. गवार छान फ्राय झालेली आहे, परतून झालेली आहे. आता एका ताटात काढून घेऊ. आता याच कढईमध्ये एक ते दीड चम्मच तेल परत टाकूयात. अर्धा चम्मच मोहरी टाकूयात. मोहरी तडतडली आहे. आता यामध्ये अर्धा चम्मच जिरे घालूयात. यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील घालूयात आणि कांदा थोडा मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. हे बघा, कांद्याला हलकासा कलर आलेला आहे, हलकासा कलर बदललेला दिसतोय. आता यामध्ये कढीपत्ता टाकूयात. कढीपत्ता जिरे मोहरी टाकल्यानंतरही टाकून फोडणी देऊ शकता. यानंतर यामध्ये तीळ, लसूण, लाल तिखट आणि मीठ याचं वाटण मी वाटून घेतलं होतं. मीठ अगदी थोडंसं टाकलेलं आहे. तर हे वाटण आपण एक मिनिट मंद आचेवरती छान भाजून घेऊयात. तिळाऐवजी सुक्या खोबऱ्याचा देखील वापर करू शकता. तर वाटण देखील छान परतलं गेलं आहे. आता यामध्ये अर्धा चम्मच हिंग घालूयात, परतून घेऊयात. आता यामध्ये पाव चम्मच हळद घालूयात, एक चम्मच कांदा लसूण मसाला आणि एक चम्मच धनेपूड घातलेली आहे. सगळे मसाले मंद आचेवरती एक अर्धा मिनिट परतून घेऊयात. आपण जे मसाले घातले आहेत त्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सगळे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. आता या इथे मसाले सगळे मंद आचेवरतीच आपण भाजून घेतोय, पण जर मसाले चिटकतायत असं वाटलं तर त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मग परतून घ्यायचं आहे.
एक मिनिटभर मंद आचेवरती छान परतून घेऊयात. मसाले छान परतले गेलेले आहेत. आता यामध्ये आपण भाजून घेतलेली गवार घालूयात आणि गवार देखील मिक्स करून घेऊयात. आता या ठिकाणी तुम्ही थोडंसं पाणी घालून गवार शिजेपर्यंत शिजेल इतकंच पाणी घालून तुम्ही सुकी भाजी देखील बनवू शकता. पण आता आपण रस्सा भाजी बनवतोय त्यामुळे आपण यामध्ये एक ग्लासभर गरम पाणी ॲड करते. गरम पाणीच घाला, थंड पाणी घातलं तर भाजीच्या टेस्टमध्ये फरक पडतो. आता एक उकळी आणूयात. उकळी आलेली आहे. आता यामध्ये भाजलेले शेंगदाण्याचे कूट घालूयात. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला थोडासा घट्टसरपणा येईल. चवीनुसार मीठ टाकूयात आणि यावरती झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिट आपण गवार शिजू द्यायची आहे. तर दोन मिनिट झालेलं आहे. मधून एकदा आपण चेक करूयात पाणी व्यवस्थित आहे की नाही. जर पाणी खूप आटले असं वाटलं तर आपण एक थोडंसं यात गरम पाणी परत घालायचं आहे. तर पाच मिनिट झालेले आहेत, बघूयात. मस्त तेल सुटलं आहे भाजीला, गवार पण शिजली आहे. इथे वरून कोथिंबीर तुम्ही टाकू शकता. गवार आपण सुरुवातीला परतून घेतली होती त्यामुळे छान मऊसर शिजली आहे आणि भाजीला छान दाटसरपणा पण आलेला आहे. साध्या सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेली गवारीच्या शेंगाची भाजी तयार आहे. गॅस बंद करूयात आणि भाजी सर्व करून घेऊयात. ही भाजी गरमागरम भाकरीसोबत तर खूपच छान लागते, पण चपाती आणि भाताबरोबर ही भाजी खाऊ शकता. कांदा लसूण मसाल्याची टेस्ट थोडी वेगळी लागते आणि खूप छान लागते. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करा. तर परत भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.